3 जानेवारी 2025 रोजी जुन्नर येथे Decent Foundation Pune, high speed skill hub Junnar व श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जुन्नरमधील 60 गरजू महिलांना मोफत शिवणकला प्रशिक्षण वर्गाचा शुभारंभ डॉक्टर प्रिया कर्डिले, डॉक्टर शीतल शिंदे, सरपंच वैशाली थोरवे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. हे प्रशिक्षण 40 दिवस चालणार असून दररोज 20 महिलांच्या 3 बॅच घेण्यात येणार आहेत. हे प्रशिक्षण पूर्णपणे मोफत असून महिलांना सक्षम व स्वावलंबी बनवण्यासाठी हा उपक्रम राबवत असल्याची माहिती डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी दिली. याप्रसंगी फाउंडेशनचे सचिव डॉक्टर यब्बी आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, हाय स्पीड स्किल हबचे संस्थापक दिलीप भगत, संदीप ताजने, राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्राचे अध्यक्ष दीपक चव्हाण, अरुण शेरकर, माजी नगरसेवक अविनाश कर्डिले, राज फाउंडेशनचे श्रीकांत जाधव, प्रशिक्षक छाया शिरसोदे, उज्ज्वला गवळी आदी मान्यवर व प्रशिक्षणार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.